महापूर प्रश्नी यापुढेही समन्वय ठेवू, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. कर्नाटक राज्यातील अलमट्टी आणि हिप्परगी धरणांच्या विसर्गाबाबत दोन्ही राज्यात समन्वय ठेवल्यामुळे महापूर टळला आहे. यापुढेही असाच समन्वय दोन्ही राज्यांमध्ये ठेवू, अशी ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, धनाजीराव जगदाळे यांच्या हस्ते नामदार विखे पाटील यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्याच्या योग्य समन्वयामुळे कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरपरिस्थिती रोखण्यात यश आले. याबद्दल शिरोळ तालुक्याच्या वतीने राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा माजी आमदार उल्हास पाटील, धनाजीराव जगदाळे यांनी आभार व्यक्त करत संगमनेर येथे जाऊन सत्कार केला. यावेळी बोलताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अलमट्टी आणि हिप्परगी धरणातून वेळीच विसर्ग होण्यासाठी शासनाने प्रयत्न केले. अलमट्टीबरोबरच हिप्परगीचे कारण शासनाच्या लक्षात आल्याने विसर्गावर विशेष लक्ष दिले गेले. यामुळे कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील महापूर टळू शकला. यापुढेही महाराष्ट्र शासन समन्वयाची भूमिका घेऊन महापूर टाळण्यासाठी प्रयत्नशील असेल, अशी ग्वाही मंत्री विखे पाटील यांनी दिली. यावेळी बोलताना माजी आमदार उल्हास पाटील म्हणाले, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटून महापूर प्रश्नी आम्ही निवेदन दिले. त्याची वेळीच दखल घेऊन मंत्रालयात झालेल्या विशेष बैठकीत महापुराच्या कारणांची वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. अलमट्टी आणि हिप्परगी धरणातून विसर्ग होण्यासाठी शासनाने समन्वय राखल्यामुळे पूरस्थिती रोखता आली. मंत्री विखे पाटील यांनी स्वतः या प्रश्नी लक्ष दिल्याने कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील जनतेला दिलासा मिळाल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील, नरसिंहवाडीचे माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, आबासाहेब थोरात, दिलीपराव शिंदे, पृथ्वीराज थोरात आदी उपस्थित होते.
साहेबांनी काय केलं आमच्या लोकांना माहिती नाही.
यायला जरा वेळ झाला आम्हाला. मी उल्हास पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातून आलो, माजी आमदार. या वर्षीचा आमचा महापौर फक्त आणि फक्त विखे पाटील साहेबांच्या मुळे कंट्रोल झाला. नशिबानं आम्हाला गाव सोडावं लागलं नाही, जनावरं विस्थापित झाली नाही आणि शासनाचे कोट्यावधी रुपये वाचवले ते फक्त विखे पाटील साहेबांनी.